व मुली यांच्या संख्येचे गुणोत्तर 5:6 आहे. म्हणजे मुले आणि मुली यांचं जे गुणोत्तर असतं तर ते किती दिलेलं आहे? 5:6. म्हणजे असं म्हणता येईल का आपल्याला, जर असं केले मांडणी आपण तर याचं 5x आणि याचं 6x असं म्हणूया. जर त्या वर्गातील मुलींची संख्या 30 असेल, म्हणजे काय म्हणता येईल मला की मुलींची संख्या जर समजा इथं 30 आहे, बरोबर आहे, तर त्यांनी प्रश्न विचारला तर मुलांची संख्या किती, तर मुलांची संख्या x म्हणूया. ठीक आहे, तर बारकाईने निरीक्षण करा की मी 6ला असा कोणता अंक आहे जे गुणल्याच्या नंतर इथं 30 येतील.
5.
6 म्हणजे असा कोणता अंक आहे की ते गुणल्याच्या नंतर काय येतील? 30. किती आहे गुण?
5.
5. 6 पंचे ज्या अंकानं खाली गुणलं, ज्या अंकाने खाली गुणलं त्या इथल्या एक्सला आपण त्याच अंकाला गुणलं.
30.
इथं 5 न गुणलं ना आपण 30 येण्यासाठी, तर इथं पण आपण 5 नच गुणलं. 5 न 5 ला गुणलं तर किती झाले?
25.
25. म्हणजे आपल्याला उत्तर सापडलं.
हो सर.
अशा पद्धतीने आपल्याला नाही का सहज पद्धतीने हे करता येतं. ओके.